नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आम्ही शेगाव दर्शनासाठी आलेलो आहे. मी इथला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर आत्ताच आम्ही शेगावमध्ये पोचलेलो आहे. तर आम्ही महाराष्ट्र एक्सप्रेसनं आलेलो आहे. अकरा झिरो एकोणचाळीस ट्रेननं आलेलो आहे. तर अंतर आहे नऊशे वीस किलोमीटर. आणि जर तिकीट दर तुम्हाला जर पाहिजे असेल तर प्रत्येक व्यक्तीसाठी येणे जाणे साडेआठशे रुपये तिकीट दर आहे. तर इथं रिक्षा लागलेल्या आहेत. तर ह्या रिक्षासाठी तुम्हाला दहा रुपये चार्ज द्यावा लागतो संकुलपर्यंत जाण्यासाठी किंवा मंदिरापर्यंत. आणि ह्या फ्री बसेस आहेत, पण आम्हाला खूप वेळ झाल्यामुळं आता आम्ही फ्री बसेसची काही वाट बघितलेली नाही. आम्ही रिक्षाने इथं आलेलो आहे, पण इथं भरपूर गर्दी असल्यामुळं हे सगळं बुक झालेलं आहे. आता आम्ही इथून ब दुसऱ्या बसनं दुसऱ्या संकुलला चाललेलो आहे. तर आता हे बसमध्ये बसण्यासाठी इथं सर्व भाविकांची अशी गर्दी झालेली आहे. तर आम्ही आता ह्या बसमधून आम्ही दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या संकुलमध्ये चाललेलो आहे. तर इथलं वातावरण अतिशय छान आणि सुंदर आणि स्वच्छ असं वातावरण आहे. परिसर तरी एकदम मस्त आहे आणि तुम्ही प्रत्यक्ष ह्या ठिकाणाला भेट जरूर भेट द्या. रेल्वेचा प्रवास हा सुखकर प्रवास असतो, म्हणून आम्ही सर्वजण रेल्वेनंच आलेलो आहे. तसं बघायचं झालं तर भरपूर वर्षापासूनची माझी इच्छा होती शेगावला यायच्या यायची, पण योगच येत नव्हता. आणि ज्या ज्यावेळी मी पारायण करेन त्यावेळेला मी महाराजांना सांगायची की मला तिथे यायची इच्छा आहे, आता तुम्ही कधी घेऊन जाताय बघूया. तर तो योग आता आलेला आहे. तर मी बारावीत असताना शेगावला आलेलो, त्याच्यानंतर खूप वर्षानंतर आलो आहे. भरपूर बदल झालेला आहे आता. आणि ही मोठमोठी संकुल आहेत. तर आता आम्ही दुसऱ्या संकुलमध्ये इथं पोचलेलो आहे. तर इथंही खूप गर्दी असल्यामुळं आम्हाला छोटे बेड इथं काही मिळालेले नाहीत. तर आम्ही एकदम म्हणजे पंधरा बेडच्या रूम घेतलेल्या आहेत, अशा तीन रूम घेतलेल्या आहेत. तर इथं रूमचे चार्जेस कसे आहेत ते तुम्हाला सांगतो. जर सहा जणांच्यासाठी जर तुम्हाला रूम पाहिजे असेल तर साडेआठशे रुपये रूमचा दर आहे. आणि आम्ही पंधरा जणींच्यामध्ये रूम घेतलेले आहे, त्या रूमचा दर इथं दहाशे पन्नास आहे. आणि त्या रूम म्हणजे सुरुवातीला आम्ही ठरवलं म्हणजे तीन चार पाच ते सहा जणींच्यामध्ये रूम घ्यायची तर आपलं पटकन आवरेल, पण आम्हाला रूम मिळत नसल्यामुळं आम्ही एकदम पंधरा बेडच्या रूम घेतलेल्या आहेत, तीन रूम. तर तिथं म्हणजे सार्वजनिक संडास बाथरूम एकदम सहा सात बाथरूम असतात, अगदी स्वच्छ, इतकी छान बाथरूम आहेत, आपल्या घरीसुद्धा आपण ठेवणार नाही इतकी इथं स्वच्छता आहे. त्यामुळं आम्ही ते मोठ्या बाथरूममध्ये पटापट आमच्या आंघोळा अशा उरकून घ्यायच्या असं आम्ही ठरवलं. आणि आता आम्ही आत चाललेलो आहे. तर आत गेल्यानंतर तुम्हाला तिथले बेड कसे आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. आजूबाजूचा परिसर तर इतका शांत आहे, अगदी मन भरून जातं.
आता सर्वजण फ्रेश झालेले आहेत, सर्वांच्या आंघोळा आवरून आता सर्वजणी बाहेर आलेले आहेत. आता इथं थोडा वेळ फोटो सेशन सुरू आहे. तर आता इथून मंदिर दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आहे. तर इथून बस तासा तासाला बसेस असतात. तर इथं जवळच म्हणजे प्रसादालय आहे, इथं नाश्ता पण मिळतो आणि जेवणही मिळतं. तर आता आम्ही सर्वजणी मिळून तिकडंच चाललेलो आहे. तर आता आम्हाला वेळ झाल्यामुळं आता आम्ही नाश्त्याच्या ऐवजी इथं कुपन घेऊन, इथं कुपन मिळतात. तर नाश्त्याचे कुपन तिथं तीस रुपयाला असतात व जेवणाचे कुपन साठ साठ रुपयाला असतात. अशा पद्धतीच्या इथं रूम आहेत. हे बेड पंधरा पंधरा बेड आहेत. तर खूप छान असे रूम आहेत. फक्त टॉयलेट आणि बाथरूम साईडला असतात तरीही चालेल. आणि इथं रेल्वेचं वेळापत्रक आहे. हे वेळापत्रक बघून तुम्हाला रेल्वेचं टायमिंग समजेल. ह्या बसेस एका तासा तासाला येतात बसेस आणि ह्या बसेस मंदिरामध्ये एका तासा तासाहून जात असतात. तर इथं जवळच हे प्रसादालय आहे. इथं आम्ही साठ साठ रुपयाचं कुपन घेतलेलं आहे आणि आता इथं आम्ही प्रसादासाठी आलेलो आहे. तर वयस्कर आजी आमच्याबरोबर असल्यामुळं आम्ही काय आता मंदिरामध्ये प्रसादाची अपेक्षा अशी केलेली नाही. तर आम्ही इथं सर्वांनाच म्हणजे कुणाला बी पी शुगरच्या गोळ्या असल्यामुळं सर्वजण सर्वांनीच ठरवलं अगोदर जेवण करून घ्यायचं आणि पुन्हा दर्शनासाठी आपण मंदिरात जायचं. तर इथं आता पाळीला सर्वजण थांबलेले आहेत. तर हे तू दोन तुतारी वाजवणारे आहेत, हे येथील मुख्य आकर्षण ठरत आहेत. त्यामुळं सर्वजण तिथे फोटो काढण्यासाठी आलेले आहेत. तर आता ह्या बसच्या प्रतीक्षेत थांबलेले आहेत. पूर्ण एक बस पूर्ण भरल्याशिवाय दुसरी बस ती काही तिथं लावत नाहीत. तर आता आम्हाला बस मिळाली. आम्ही दहा ते पंधरा मिनटामध्येच इथं पोचलेलो आहे. तर आता हा मंदिरामध्ये जाण्याचा हा मार्ग आहे. तर आता मंदिरामध्ये आम्ही सर्वजण चाललेलो आहे. तर तुम्ही बघा ही पाटीही लावलेली आहे. तर ही मंदिराचे मोठं म्हणजे कमान दिसते. हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आहे. आणि इथली स्वच्छता जर बघायचं म्हटलं तर अप्रतिम अशी स्वच्छता आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणतंच मंदिर असं नाही की इतकी छान स्वच्छता आणि इतकं छान म्हणजे इथं आणि येथील ॲरेंजमेंटही एकदम मस्त आहे. अगदी शांत असं वातावरण आहे. तर मंदिरामध्ये हा जाण्याचा मार्ग आहे आणि भरपूर अशी गर्दी आहे. तर आम्हाला दर्शनासाठी दीड तास वेळ लागणार आहे. तुम्ही जायच्या अगोदरच म्हणजे तुम्हाला अशी वेळ तिथं पडते. आत जाण्यासाठी तुम्हाला अर्धा तास लागणार दर्शनाला किंवा एक तास लागणार किंवा दोन तास. तर हे आमच्या आजी लोक सर्व थकलेले आहेत. आतलं अंतर जवळजवळ दोन ते अडीच किलोमीटर होईल एवढं अंतर चालायचं आहे. पण अगदी थंड हवा आहे आणि शांत वातावरण असल्यामुळं सावलीच्या ठिकाणी चालायलाही असं काही वाटत नाही. सर्वजण दंगामस्ती करत अशा सर्वजण आम्ही चालत यायला लागलेलो आहे. तर एक आणि अर्ध्या पाऊण तासात आमचं दर्शन होईल.
तर असे दर्शन रांगेसाठी असे मोठमोठे असे हॉल आहेत. तर तुम्ही प्रत्यक्ष बघा किती बाऱ्या आहेत. एका वेळेला म्हणजे पंधरा ते वीस आणि ज्येष्ठ वयोवृद्ध लोकांच्यासाठी इथं पाण्याची सोय आहे. तर पाण्याच्या बाटल्या तुम्हाला बरोबर घ्यायची गरज नाही.
नंदन गजानना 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 गौरी नंदन गजानना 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 गौरी नंदन गजानना. स्वप्नात आले माझ्या गजानन महाराज.
तर ह्या मंदिराचा हा आजूबाजूचा परिसर आहे. हे मंदिर संगमरवरी बांधकामाचं मंदिर अतिशय खूप छान असं इमारत आहे मंदिराची. हा आजूबाजूचा परिसरही तुम्ही प्रत्यक्ष बघा तुम्हाला कसा वाटतोय. आणि एकदम इतकी छान स्वच्छता आणि इतकी छान शांतता आहे इथं. अगदी मंदिर असून सुद्धा तुम्हाला किलबिलाट कुणाचा आवाज.
व्हिडिओ बघा जा आमच्या.
तर ह्या ताईसुद्धा आमच्याबरोबर होत्या. यांचं गाव विचारायचं माझ्या लक्षात नाही. तर आत्ताच महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलेलं आहे. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर म्हणजे समाधीचा फोटो सेम असाच आहे, अशीच सेम समाधी आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघा. आणि व्हिडिओ शूटला परवानगी नसल्यामुळं मी फोटोचं शूटिंग केलेलं आहे. तर हे मंदिरातून आता दर्शन घेऊन आता आम्ही इथून बाहेर पडलेलो आहे. महाराजांचे पूर्वीचे फोटो इथं लावलेले आहेत. त्या काळातले फोटो तुम्हाला बघायला मिळतील महाराजांचे. तर इथं जर तुम्हाला प्रसाद घ्यायचा असेल किंवा अभिषेक द्यायचा असेल किंवा तुम्हाला किंवा अन्नदानासाठी पावती करायची असेल तर ह्या ठिकाणी आपण पावती करून त्याची पोचपावती तुम्ही घेऊ शकता. तर इथं ग्रंथही विक्रीसाठी आहेत. आणि महाराजांच्याबद्दल मला खूप काही बोलायचं आहे. आमच्या ऐकीव माहितीप्रमाणे श्री गजानन महाराज हे पूर्वाश्रमी फार विद्वान व वेदवेदांग असे प्रवीण असे तेलंग ब्राह्मण होते अशी आख्यायिका आहे. त्यांना वेदमंत्र बोलताना तेलंग भाषेत बोलताना ऐकल्याचे असे काही लोक सांगत आहेत. ज्याची निष्ठा बसेल व जो माझा असेल त्याचेच कार्य होईल, या इतरांना इतरांची जरूर मला. निर्गुण ब्रह्मा सनातन अव्ययी अविनाशी स्थिरचर व्यापून उरले या जगतासी. ते तू तत्व खरोखर निःसंशय अससी लीला मात्रे धरिले मानव देहाशी.
मंदिराच्या बाहेरच एक मोठाच्या मोठा हॉल आहे, तिथे तुम्ही पारायणही करू शकता. अगदी शांत वातावरण आहे, तिथं ग्रंथही मिळतात. तर आता आम्ही प्रसादासाठी इथे चाललेलो आहे. प्रसादालाही खूप गर्दी आहे आणि अगदी स्वच्छ ताटं पुसून ते देत आहेत बघा प्रत्यक्ष. आणि अशा दोन भाज्या, आमटी, चपाती असा हा प्रसाद असतो. तर तेथील जागेचंही महत्त्व खूप वेगळं आहे. हा कृष्णाजी पाटलांचा मळा आहे. तर महाराजांनी येथे गोसाव्यांचे गर्वहरण केलेले होते. गोसाव्यांचा स्वभाव खूप असा गर्विष्ठ होता आणि महाराज जळत्या पलंगावरती बसलेले होते. हे पाहून त्यांचा गर्विष्ठपणा म्हणजे गर्व नाहीसा झाला व ते महाराजांना शरण आले. तर हा पूर्ण देखावा इथं याच्यामध्ये फ्रेममध्ये हा कैद केलेला आहे, तुम्ही प्रत्यक्ष बघा. आणि अशा पद्धतीने ते महाराजांना शरण आले होते. महाराजांची त्यांनी क्षमा मागितली. तसे महाराज खाली उतरल्यावर तो पलंग कोसळला. शेगावचे पूर्वीचे नाव शिव शिवगाव या ठिकाणी असलेल्या प्राचीन शिवमंदिराचा कैलासवासी मोठे यांनी इसवी सन अठराशे एक्क्याऐंशीमध्ये जीर्णोद्धार केला. श्रीचे काही काळ या शिवालयात वास्तव्य होते. श्री संस्थेद्वारा या मंदिराचा जीर्णोद्धार केला गेला. शिवालयाचा दोन हजारमध्ये जीर्णोद्धार करण्यात आला. त्या अगोदर पण त्याचा जीर्णोद्धार झालेला होता. तर अतिद्वाड घोड्याचे महाराजांनी या मंदिरामध्ये त्या घोड्याला शांत केलेलं आहे.
तर शेगावमध्ये बसही फ्री आहेत, प्रसादही मोफत आहेत व चप्पल ठेवण्यासाठी तुम्हाला जागाही अगदी फ्रीमध्ये सेवा सर्वजण देत असतात.
तेरा एक अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी इथं माध्यान्ह समयी महाराज या वटवृक्षाखाली प्रकट झालेले व इथं उष्ट्या पत्रावळ्या खात होते. बंकटलाल व दामोदरपंत यांच्या दृष्टीस पडले. देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जान मठाधिपती होता. तो त्याच्या मुलीची ऋतुशांती होती, त्यानिमित्ताने त्याच्या घरी जेवण होते. त्या उष्ट्या पत्रावळी घरासमोर टाकत होते. देवीदास विप्राच्या घरासमोर त्या जागी गजानन महाराज सिद्धयोगी बसले होते, हे सर्वांच्या दृष्टीस पडले. हा पातुरकरांचा वाडा आहे. हे ठिकाण आहे नागझरी. तर शेगावमधून सात किलोमीटर हे अंतर आहे. तर इथं गोमाजी महाराजांची समाधी आहे.
संत गोमाजी महाराज संस्थान, श्री क्षेत्र नागझरी.
हे गोमाजी महाराज श्री गजानन महाराजांचे गुरु होते. गजानन महाराज नेहमी यांची भक्ती करत होते. तर अगदी ह्या मंदिराच्या आजूबाजूला इथं अग्निरथ आहे. अगदी पूर्वीचा त्यावेळचा अग्निरथ आहे हा गोमाजी महाराजांचा. तर प्रत्यक्ष बघा, त्याची रचनाही वेगळी आहे आणि मंदिराचं बांधकाम अतिशय सुंदर आहे. तर इथून आत जायला असा एक भुयार आहे. ह्या भुयारामध्येच गोमाजी महाराज तपस्या करत होते. हा भुयाराचा मार्ग आहे. हे गोमाजी महाराजांची समाधी आहे.
तर इथं जवळच बारा ज्योतिर्लिंग पण आहेत, तुम्ही प्रत्यक्ष बघा. आणि इथं बारा ज्योतिर्लिंगाच्या आजूबाजूला मोठमोठे अशी छोटी छोटी अशी मंदिरं आहेत. तर इथं गोमुख कुंड आहे. ह्या गोमुख कुंडामध्ये गार व गरम पाण्याचा असं झरा आहे. तर हे नंदीच्या तोंडातून असं इथं पाणी पडत आहे. अगदी स्वच्छ आणि अगदी म्हणजे खाली पाण्यामध्ये तळ दिसतो इतकं नितळ पाणी आहे, काचेसारखं दिसतं पाणी. तर इथं आपलं म्हणजे आंघोळ केल्यानं आपल्या सर्व पाप नाहीशी होतात अशी आख्यायिका आहे. तर हे हे सिद्ध महालक्ष्मी मंदिर आहे. तर ह्या असेच सेम मंदिर ह्याच्या बेंगलोरमध्ये आहे. त्या मंदिराची प्रतिआकृती हे मंदिर आहे. तर येथील बांधकाम सुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीचं आहे. समोरच दोन हत्ती आपल्याला दिसतील. तर मंदिराचा आजूबाजूचा परिसर ही खूप छान आहे. तर इथं खाली एक गुहा आहे आणि ह्या गुहेमध्ये बारा ज्योतिर्लिंग म्हणजे आपल्याला पूर्ण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होतं. तर अगदी तिथल्या ज्योतिर्लिंगापर्यंत सारखे अगदी हुबेहूब इथं ज्योतिर्लिंग आहेत, तुम्ही प्रत्यक्ष बघा. तर खूप छान असं बरं वाटलं ज्योतिर्लिंगामधलं दर्शन घेऊन. प्रत्यक्ष तुम्हाला बारा ज्योतिर्लिंगाचं इथं दर्शन होतंय. अतिशय खूप छान मंदिर आहे आणि तुम्ही या मंदिराला जरूर भेट द्या. तर अशा पद्धतीनं आमचं शेगाव दर्शन अगदी मस्त झालेलं आहे. तर आम्ही ॲटो रिक्षाची चौकशी केली आणि आम्ही तिथून म्हणजे वडापच्या गाड्या पकडलेल्या. तर आम्हाला माणसे दीड दीडशे रुपये देऊन ही चार पाच ठिकाणं आमची झालेले आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
काय काकी, दर्शन कसं झालं शेगावचं? आलं ना?
झालं, स्वामींचं दर्शन झालं, गुरुमाऊलीचं दर्शन
कसं झालं दर्शन? हाय काकी, नमस्कार. कुठून आला काकी तुम्ही?
आम्ही कोल्हापुराहून.
काय शे- दर्शन झालं महाराजांचं?
झालं झालं, मस्तपैकी झालं.
झालं. शेगावमध्ये काय काय बघितलं तुम्ही?
शेगावमध्ये काय काय बघितलं? महाराजांचं दर्शन झालं, अं, महालक्ष्मी बघितली, अं, राम मंदिर बघितलं, तो पा झरा बघितला कसला गार पाण्याचा, ऊनगार नाग नाग झरा.
हम्म. बर.
आणि काय बघितलं? महालक्ष्मी बघितली, बा बारा ज्योतिर्लिंग केलं. एवढं शेगावात आहे की नाही महाराजांनी केलंय तेवढं सगळं बघितलं.
बर, कसं झालं दर्शन तुमचं?
चांगलं छान झालं.
जेवण वगैरे सगळं व्यवस्थित?
सगळं सगळं जेवण बिवण छान झालं. गरम गरम रोट्या खाल्या.
कचोरी खाल्ली का?
शेगावची कचोरी घेतल्या बांधून रेल्वेत बसून खाणार.
कोल्हा कोल्हापूर कोल्हापूर अं, काय प्रसिद्ध आहे हो?
कोल्हापुराव ना.
महालक्ष्मी मंदिर,
महालक्ष्मी मंदिर काय, गळ्यातला कोल्हापुरी साज आहे, कोल्हापुरी चप्पल आहे, तांबडा पांढरा रस्सा आहे,
हम्म हम्म
चिकन सिक्स्टी पहा.
कोल्हापूरची मिसळ,
कोल्हापुरी चप्पल पण ऐकून आहे.
सांगितलं की कोल्हापुरी पैलवान कशाला इथं काय याला आणायचं का?
मिसळ
अहो, तिथं पैलवानगी शिकण्यासाठी एक फेमस आहे काय
फेमस,
हां,
मातीचा काहीतरी चांगला तालीम प्रसिद्ध आहे ना.
कोल्हापूरची तालीम.
कोल्हापूरला तालीम, मोतीबाग तालीम चांगली आहे, तिथं पैलवान भारी भारी आहे.
हम्म. कोण कोण किती जण गेला होता?
काय करा कुस्तीला
मला किती जण गेला होता असं विचारते.
शेगावला वय, शेगावला मी आठ चाळीस बायका आहे की.
होय, सगळेजण बरोबर आहेत का तुमच्या?
हां, सगळेजण बरोबर आहेत, सगळी ट्रिप आमची चांगली छान झालेली आहे.
हम्म. आता काय कोल्हापूरला निघालात?
आता कोल्हापूरला निघालोय, गाडीची वाट बघायला लागलोय आता रेल्वेची, ती याची चारला, तवर आम्ही इथून बसलोय दोनला.
कशाने निघाला? हम्म. बर.
बायकांचा नाद भारी कुणीच करायचा नाही.
ठाण्यात हा जगात भारी कोल्हापुरी.
जगात भारी.
कोल्हापुरी ही बायका काहीतरी.
हम्म. व्हिडिओ कसा वाटला? शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.